डोंबिवली M I D C स्फोटात श्रीवर्धन येथील तरुणीचा होरपळून दुर्दैवी मृत्यू. रायगडच्या रोहिणीचा डोंबिवली स्फोटात मृत्यू. कोलमांडले गावावर दुःखाचा डोंगर. नवीन घरात करणार होती रोहिणी गृहप्रवेश, आता फक्त उरल्या त्या आठवणी. डोंबिवलीमध्ये एम I D C अंतर्गत काल भयानक स्फोट झाला आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. महाराष्ट्रभर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सुरू झाला तो अग्नितांडव. या एम I D सीमध्ये झालेल्या स्फोटाचा भयानक इतका परिणाम दोन किलोमीटर अंतरापर्यंत तेथील नागरिकांना जाणवू लागला. मात्र या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या क्रमवारीत रायगडच्या एका तरुणीचा देखील समावेश होता. रोहिणी चंद्रकांत कदम असं या एका तरुणीचं नाव असून या तरुणीचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातील असणाऱ्या कोलमांडले हे तिचं मूळ गाव. रोहिणीचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण हे तिच्या गावीच झालं होतं. रोहिणीचा मृत्यूचा काळ आणि तिच्या आईवडिलांचे लग्नाचे वाढदिवससुद्धा एकाच दिवशी होता. गावावर जीवापाड प्रेम करणारी रोहिणी आता आपल्यात राहिली नाही हे जेव्हा तिच्या गावातील नागरिकांना कळलं तेव्हा संपूर्ण गाव हे अश्रूच्या छायेखाली होतं. नुकत्याच काही दिवसांपूर्वी रोहिणी आणि तिच्या परिवाराने एक नवीन घर घेतलं होतं आणि या घरात संपूर्ण कदम कुटुंब येत्या दोन दिवसात गृहप्रवेश करणार होते. मात्र हे ज्या व्यक्तीच्या जीवावर घर घेतलं होतं ती व्यक्तीच या जगातून निघून गेल्यानं संपूर्ण कदम कुटुंब यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला.